Good morning. आज शूटिंगचा शेवटचा दिवस म्हणजे चौथा दिवस. आम्ही आता तयारीला चाललो, निघालोय. तर इथं घरी स्वयंपाकाचा मेनू चाललेला आहे, ते दाखवतो एकदा. हे बघा, गायत्रीने बरंच काही काही कापलेलं आहे. हेच काय रे या छोट्या प्लेटमध्ये?
आले आणि खोबरे.
आलं आणि खोबरं, वांग, कोशिंबीर, शेवग्या शेंग, टोमॅटो, डोबळी मिरची काय पलीकडली डोबळी, हा चालतंय, डोबळी मिरची आणि भोपळा.
फोन सापडला का?
हे सगळं गायत्रीने कशासाठी केलंय?
आज करायचे आहे सांबर.
हे सांबारसाठी केलेलं आहे.
हा.
ते सगळा सांबारचा मेनू आहे. आता आत्तापर्यंत लग्नात सांबार पाहिलेलं आहे कार्यक्रमात एखाद्या सप्त्यात. वाव. आणि काजलने काय केलंय?
<laughs>
काय आहे? पाक आहे काय हो?
ते
वाव, ओळखला मी. ह्यात भात आहे का?
गुळ येते, गुळाचं पाणी.
हे काय आहे? भात काय आहे?
ते डाळ येते.
डाळ. डाळ कशासाठी? सांबारला.
सांबरला.
हे काजलचा सगळ्यांनी आमंत्रित करतोय काजल.
सगळ्यांनी लापशी खायला या, सांबर खायला या.
लापशी खायला, सांबार खायला. ॲक्च्युली हे सगळं Anniversary सेलिब्रेशन चाललंय अजून. वाव, थांब. ह्यात लापशी तयार झालेली, फक्त याच्यात आता पाक टाकायचा राहिलेला आहे. लापशीत बघा खोबरं, मनुके, मनुके आहेत काय? नाही नाही नाही, बदाम दिसते त्यात, बदाम, शेंगदाणे, लापशी. आमचे मामा आचार्य असल्यामुळे मामांना ह्यांनी विचारलं काय आहे, ह्यांना किती येतं, त्याच्यापेक्षा मामांचं थोडं सजेशन घेतलेलं त्यांना खूप छान वाटतं मोठ्या माणसाचं. गायत्री, खरं आहे नाही?
बरोबर आहे.
सजेशन घेतलं पाहिजे ना?
घेतलंच पाहिजे ना. मोठा स्वयंपाक म्हणल्यावर जरा.
मोठ्या स्वयंपाकाचा अनुभव असलेल्या माणसाला विचारले.
हा, मग तेच ना.
Yes, you are right.
हा, हे आमचं एक छोटंसं किचनमध्ये चाललेलं एक छोटासा स्वयंपाक. किती माणसांचा मेनू असेल हे अंदाजे?
छोटस किचन आहे पण रोज मोठा मोठा स्वयंपाक होतो इथं.
आता शूटिंगचे
रोज 15 माणसं जेवतेत.
भरपूर माणसं जेवतात.
सगळे कलाकार असतात, त्याच्यामुळे तसं बोलतात ते. आणि आज किती माणसं जेवू शकतात ह्या तुमच्या मेनूमध्ये?
20 20.
20.
हा.
20 जेवू शकते सहज.
20 भरपूर जेवू शकतात म्हणायला.
रात्रीच काय ना म्हणता 10-12 जण होते जेवायला.
रात्री 10-12 जण होते. रात्री पण चांगली भाजी केली ती वाटा.
हे गायत्री, हे ओतायचं आपल्याला इकडे का?
हा.
थोडी मदत कर मला, एकदा बघायचंय.
मी काय करू लागले?
गाळायचं असं हा.
नाही.
आता यांचं पाक मिक्स करायचं आहे.
मग आता तारीची गाळणी घ्यायची ना.
गाळणी पण आता गाळणी
<laughs> तोलन का?
हळूहळू आता. तुझं मला ते तोलायपेक्षा तुझ्या हाताचं भीती वाटते ना जास्त.
बे वाटते.
तू इकडं हो ना, अशी हो ना.
अशी का?
माझ्याकडे नाही, तिकडं हो. हा, हात पुढं कर इकडं.
अशी. हं.
खाली धर, खाली धर, खाली धर.
गाळण बारीक पडलं वाटतं.
भीती वाटायसारखंच आहे. होय,
गप्प्याच पुरून जर आलं ना.
फक्त हे मिक्स करायचं ना आता याच्यावर. होय गायत्री,
हा
टाक माघार ती काहीतरी
होत रिटर्न.
ह्याच्यात होतो आता इकडे देतात टाकून.
दुसरी टाक. हा तिकडे टाकून दे.
काजल, एवढे एवढे
आणि एकदा गाळणीने फिरव ना, त्याच्यात गाळणी फिरव.
होय, एवढे एवढे चॅलेंज करायचे पुढं.
बाईचं आयुष्य चॅलेंजिंग असतं.
हळूहळू मगासारखं हळूहळू बस बस.
थोडंफार पडलं तरी काय नाही बरं का, पण लई असं नाही हे झालं पाहिजे.
हो होते मी माघारी हे बसला ना.
हे रोजचं यांचं काम आहे. होय गायत्री, पण रोजचं लक्षाचं नसतं.
पण असतो स्वयंपाक रोजच. हळूहळू
काजल, त्यातला पाक कसा काय दोन दोन कडाय करते मोठमोठ्याला, ते कसं करीत असते असा?
ते आचार्य येतात त्यांनी केलं.
गाळायला मोठी गाळण असेल त्यांना.
काय माहिती गाळतात का तसेच खातात.
मस्त गाडी
हाताने तुझ्या फक्त बघ.
त्याने आमचे कलाकार सगळे गेलेले आहेत, पण मला आहे ना हे दाखवायची इच्छा झालेली. सगळं आता लापशी तयार झालेली. गायत्री, लापशी तयार झाली. काजल, कसं वाटलं सेलिब्रेशन? किती वाजता झोपली काय माहिती?
झोपच नाही आली मला.
एडिट करू करू
रातभर
रात्रभर नाही, पण 1-1.5 तास झोप नाही आली मला.
फर्स्ट टाइमच झालं असेल तुझं तर मिरॅकल.
मिरॅकल. धर धर काय काय जास्त तुझा हात लांब ठेव फक्त.
नाही काय नाही नाही होणार. त्याला दांडर चाललंय ना त्याच्यामुळे लई थांबा है ना. खाली ते राहिलंय तेवढं.
म्हणजे काय होत चाललंय, म्हणजे काय होतंय लांडरक म्हणजे?
म्हणजे मला असं वाटलं पाक तो असा हे होत चाललाय मीठ.
बघू नको माझ्याकडे, बे वाटेल मला. कोणतरी म्हणलं तो दात काढून द्यायचे का?
<laughs>
हे हसते अशी बघा, त्याच्यामुळे ते कमेंट आलती तिला.
मला तुमचे दात पाहिजे, भेटतील का?
भेटतील का? हा, सगळं मिक्स होणार आता आहे ना. इतकी आवडली ती एक दिवस की 2 दिवस खात होती लापशी. एकदा केलं इतके खातेत आवडीने.
आवाज
मागच्या वेळेस लापशी केली ना गायत्री आपण, त्यापेक्षा डबल फुगली लापशी.
हम्म. हम्म.
हं?
फुगले ना.
फुगलीच पाहिजे ना मग तुझ्या वाणी. हे म्हणणं गरजेचंच आहे. शायनिंग नको करू, शायनिंग नको करू.
माझ्यापेक्षा जास्त तुम्ही फुगलेले इथं, पण ते कसं असतं, स्वतःच माणसाला दिसत नाही.
दिसत नाही हा का?
ओके.
एकदा एकदा हे करू दे. हा थांब.
किती?